दैनिक Dakhani Swarajya प्रस्तुत मुक्त भाष्य मालिका कुचर ओटा, जे तुमच्या पोटात ते आमच्या ओठात.
नमस्कार. मागच्या एपिसोडमध्ये आपण चर्चा केली होती पैठण नगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या संदर्भात. यावेळेस पैठण नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदामध्ये चाललेली रस्सीखेची आणि त्या अनुषंगानं युती आणि महाआघाडी किंवा वेगवेगळ्या पक्षांचं जे मतमतांतर आहेत, जनमानसातली चर्चा जी आहे त्यावर आपण भाष्य करणार आहोत. पैठण नगरपालिकेचं, नगर परिषदेचं नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जे आहे ते सर्वसाधारण महिलेसाठी आहे. सर्वसाधारण महिलांमध्ये ज्या उत्सुक महिला आहेत, म्हणजे 10 दिवसापूर्वी वेगळ्या होत्या, नंतर 5 दिवसानंतर पुन्हा आणखी काही त्यात भर झाली, आता शेवटच्या टप्प्यामध्ये बऱ्याच वगळलेल्या आहेत, नव्यानं काही सहभागी झालेल्या आहेत. महायुतीची शक्यता जी आहे, युतीची शक्यता ती जवळपास आता मावळलेली आहे असं म्हणावं लागेल. कारण इथले स्थानिकचे जे आमदार आहेत विलास भुमरे यांनी आपला उमेदवार स्वतंत्र लढण्याची शक्यता आहे असं संकेत बऱ्या प्रमाणात दिले आहेत आणि त्यांच्याकडे साधारणतः एक 2-3 जण उत्सुक होते. त्यामध्ये तुषार पाटील, त्यानंतर भूषण कावसनकर आणि किशोर तावरे असे सर्वसाधारणतः 3 नाव होते. किशोर तावरे बऱ्याच दिवसापासून शहरामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च करत आपणच दावेदार आहोत असं दाखवत होते, पण या मागच्या 3-4 दिवसामध्ये त्यांचं नाव स्पर्धेमधून जवळपास थांबलं असं वाटतंय आणि तुषार पाटलांचं नाव अनपेक्षितपणे पुढे आलेलं आहे. भूषण कावसनकर आणि तुषार पाटील या दोघांमध्ये आता रस्सीखेची आहे. अंतिम निर्णय आमदार विलास भुमरे किंवा खासदार संदीपान भुमरे हे घेतील. त्यामुळे त्या पक्षामध्ये अंतिम हायकमांड जे आहेत ते संदीपान भुमरे असणार आहेत. त्यामुळे फक्त तिकीट मागण्यापर्यंतच उमेदवारांची संधी आहे. आता आपण दुसऱ्या पक्षाचा विचार करू, भारतीय जनता पार्टीचा. भाजपामध्ये उमेदवारीचा दावा करणारे एक दोनच आहेत. अश्विनी लखमले यांनी एक दावा केलेला आहे खुला प्रवर्ग असल्यामुळे, आणि महेश जोशी यांच्याकडून एक दावा झालेला आहे. याशिवाय रेखाताई या भारतीय जनता पार्टीच्या अत्यंत जुना आश्वासक चेहरा असलेल्या होत्या, परंतु त्यांनी कुठल्या प्रकारची मागणी केलेली फारशी दिसत नाही आणि त्या निवडणुकीच्या संदर्भात बऱ्या प्रमाणात अलिप्त झालेल्या दिसत आहेत. त्यामुळे आता महत्त्वाचं नाव आहे ते मोहिनी सूरज लोळगे, जे विद्यमान मागच्या टर्ममध्ये तरुण नगराध्यक्ष म्हणून सर्व महाराष्ट्रभर गाजलेले आहेत, नाव त्यांचं होतं आणि ते आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. वास्तविक आता ते ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करतात, परंतु एकंदरीतच पैठण शहरातल्या भारतीय जनता पार्टीवर त्यांची असलेली पकड, मागच्या नगराध्यक्षाच्या काळात त्यांनी केलेली कामं आणि एकंदरीतच त्यांचं व्यक्तिमत्व पाहता ते खुले प्रवर्गातून लढण्याच्या पूर्ण मानसिकतेत आहेत आणि त्यांनी बऱ्या प्रमाणात अभ्यास केलेला आहे. वार्डवाज प्रत्येक प्रभाग निहाय जी अभ्यास हवा आहे तो इतर कुठल्याही पक्षाच्या उमेदवारापेक्षा सर्वाधिक सूरज लोळगेंचा आहे. ते बऱ्या प्रमाणात स्टडी करून आहेत, त्यामुळं ते भारतीय जनता पार्टीकडून प्रबळ दावेदार आहेत. आणि मग अश्विनी लखमले आणि जोशी यांचं नाव मागे पडेल किंवा मागेच पडल्यात जमा आहे. यानंतर आता आपण युती होणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. आता महाविकास आघाडीकडे आपण थोडंसं लक्ष घालू. महाविकास आघाडीमध्ये आपण जर शरद पवार गटाचा विचार केला तुतारीचा, तर तुतारीची अवस्था अत्यंत वाईट आहे. तुतारीकडं उमेदवारच उभा करण्यासाठी उमेदवार नाहीत, कोणी दावा केलेला नाही, त्यामुळे जवळपास तुतारीचं नगराध्यक्ष पदासाठीचे दावेदार कोणीच नाही. थोडं घड्याळीचा जरी विचार केला आपण युतीमधल्या, तर घड्याळीकडेही कोणी उमेदवार नाही आणि कोणी दावाही केलेला नाही. म्हणजे इव्हन त्यांच्या नगरसेवकाला सुद्धा माणसं उपलब्ध नाहीत. तुतारीची आणि घड्याळीची अवस्था अशी आहे. आता आपण थोडंसं महाआघाडीच्या काँग्रेसकडे जाऊयात. वास्तविक आता पैठण शहर हे सर्वाधिक काळ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे, परंतु काँग्रेसच्या अंतर्गत गटबाजीने या शहराची अवस्था अत्यंत वाईट करून ठेवलेली आहे. काँग्रेसची अवस्था अशी आहे, सध्या एकाही वार्डामध्ये सक्षम नगरसेवकाचा उमेदवार देखील यांच्याकडे नाही. केवळ पक्षीय पातळीवर पदासाठीच्या चाललेल्या संघर्षामध्येच यांचा वेळ चाललेला आहे, यांच्याकडे उमेदवार नाही. तरीही काँग्रेसने महाआघाडीकडे म्हणजे आघाडीकडे नगराध्यक्ष पदाचा दावा केलेला आहे, ती जागा आम्हाला सोडावी महाआघाडीमध्ये असा दावा केलेला आहे. आणि त्यांच्यामध्ये जसं मी म्हटलं की भाजपकडून महेश जोशी यांच्या पत्नीने दावा केला आहे आणि काँग्रेसकडून महेश जोशींचेच बंधू आहेत योगेश जोशी, त्यांनी काँग्रेसकडून दावा केला.
दोन्ही उमेदवार फारसे सक्षम आहेत असं नाही, पण ही दोन्ही मुलं सोमनाथराव जोशी हे अत्यंत चांगले नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांचा कार्यकाळ, त्यांचं चारित्र्य, त्यांचा प्रशासकीय हुकूम हा मोठा राहिलेला आहे आणि मग त्या पुण्याईच्या बळावर हे दोघंही प्रयत्न करत आहेत. वास्तविकता आता जनमानसात तशी फारशी प्रतिमा राहिलेली नाही, त्यामुळं हे उमेदवार अक्षरशः नगरसेवक म्हणून निवडून येतील अशा परिस्थितीत नाही आहेत. परंतु तरी काँग्रेसकडे दावा आहे योगेश जोशी यांचा. काँग्रेसचे विद्यमान तालुका अध्यक्ष विनोद तांबे यांचा आणि त्यांचा अतिशय सख्य आहे आणि त्यामुळे विनोद तांबेंनी बऱ्या प्रमाणात योगेश जोशींसाठी प्रयत्न चालवलेला आहे ती जागा मिळवण्याचा. काँग्रेसमध्ये आणखी नव्याने एक नाव आलेलं आहे काही जातीय समीकरणाच्या अनुषंगानं. ते नाव आहे ज्ञानेश्वर उगले यांचं, यांच्या पत्नीचं. ज्ञानेश्वर उगले हे व्यापारी महासंघामध्ये काम करतात, तालुक्याच्या पातळीवर सचिव आहेत आणि सध्या पैठण तालुका हा लोकसभेमध्ये जालन्यामध्ये आहे. तर जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्याशी त्यांचा अत्यंत जवळचं संबंध आहेत, त्यामुळे त्यांना अधिक ती जागा आपल्याला मिळेल असं वाटतं. त्यामुळं ते त्यासाठीही प्रयत्न करत आहेत. म्हणून आणखी नव्यानं काँग्रेसमध्ये नाव आलेलं आहे ज्ञानेश्वर उगले यांचं, जातीय समीकरणावर की मराठा कॅन्डिडेट आहे, मला मिळावं. एकूण शिवसेना तुषार पाटलांचा विचार करते मराठा कॅन्डिडेट म्हणून. आणि पैठण शहरामध्ये तीन महत्त्वाचे समाज आहेत ज्यांचं मोठ्या प्रमाणात मत आहे. त्यामध्ये मुस्लिम आहेत, मराठा आहेत आणि ब्राह्मण आहेत. मुस्लिमांची अवस्था अशी आहे की 6,000पेक्षाही जास्त वोटिंग असून एकही उमेदवार कोणत्याच पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी मागणी करत नाही, ही त्यांची परिस्थिती आहे. आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला आपण जर गेलो तर मराठा समाजाचं वोटिंग ही नंबर 2ला आहे. त्यांच्याकडून उमेदवारीमध्ये शिवसेनेकडून तुषार पाटील आहेत, पण ते आताशा पुढे आलेले आहेत. यापूर्वी फक्त भूषण कावसंकर आणि किशोर तावरे हे दोन नाव होते. आता किशोर तावरेंचं नाव बऱ्या प्रमाणात मागे पडले आणि तुषार पाटलांचं नाव नव्याने पुढे येत आहे. आता आपण जाऊयात आघाडीच्या तिसऱ्या घटक पक्षाकडे, उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडे. पैठण शहरामध्ये बऱ्या प्रमाणात पकड असलेला पक्ष आणि चांगले नेतृत्व असलेला पक्ष फक्त उबाठाच आहे. काँग्रेसकडे फारसं चांगलं नेतृत्व राहिलेलं नाही, गटबाजीनं पोखरलेला पक्ष आहे, माणसं उमेदवारीला नाहीत, जे आहेत ते सक्षम नाहीत. तुतारी प्रश्नच नाही, त्यांच्याकडे माणूसच नाही, मागणी नाही. आता फक्त राहिला प्रश्न उबाठाचा. उबाठामध्ये दोन दावेदार आहेत. एक आहेत राखी राजू परदेशी, अत्यंत कार्यक्षम आहेत. सुरुवातीपासून शिवसेनेची ज्यावेळेस दुफळी झाली त्या काळापासून खंबीरपणे त्या ठाकरे गटातच आहेत. अगदी जोमानं त्या काम करतात.
पतीशिवाय स्वतंत्ररित्या स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेले आहेत, कार्यक्षम आहेत. त्यामुळे त्यांचा दावा आहे की मला उबाठा गटाची उमेदवारी मिळालीच पाहिजे, ते माझा हक्क आहे. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की विधानसभेसाठी दत्ता गोर्डे यांना तिकीट दिलेलं होतं, मग आता मला द्यावं, हा त्यांचा दावा आहे. परंतु उबाठा गटामधले इतर जे उभे राहणारे उत्सुक असलेले उमेदवार आहेत, आघाडीमधले काँग्रेस आणि तुतारीचे जे काही थोडेफार उमेदवार आहेत, या सगळ्यांची मानसिकता जी आहे ती दत्ता गोर्डेंच्या दिशेने आहे. जनमानसांमध्ये दत्ता गोर्डेंविषयीची सहानुभूतीची मोठी लाट आता सध्या दिसते आहे. दत्ता गोर्डेंच्या पत्नी ज्या आहेत त्या त्याचा दावेदार आहेत. त्या सध्या एका शाळेमध्ये मुख्याध्यापक आहेत, त्यामुळे सुशिक्षित आहेत, प्रशासनाचा मुख्याध्यापक या नात्याने अनुभव आहे. परंतु सध्या त्यांना त्यांच्याच पक्षामधून मोठ्या प्रमाणात दावेदारीसाठी, उमेदवारीसाठी रस्सीखेची चालू आहे, कारण मोठी दावेदारी प्रदेशीकडून आलेली आहे. तर त्या दृष्टीने आता हा संघर्ष जोरदार आहे. म्हणून आता आघाडीचं तिकीट कोणाकडे त्यावरून शिवसेनेची रणनीती ठरेल असं सर्वसाधारणतः आहे. म्हणजे जर अपर्णा गोर्डेंना तिकीट देण्यात आलं तर मग तुषार पाटलांना तिकीट दिलं जाईल. मराठा विरुद्ध मराठा असं नियोजन कदाचित चालू असेल. आणि जर समजा तिथून राखी राजू परदेशींना तिकीट मिळालं तर मग भूषण कावसनकर हे दावेदार राहतील, कारण ब्राह्मण समाजाचं मोठं वोटिंग पैठण शहरामध्ये आहे आणि त्यांचं प्रतिनिधित्व कोणाला तरी दिलं पाहिजे. आणि व्यापारी जो आहे तो व्यापारी घटक हा सध्या संभ्रम अवस्थेत आहे. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की व्यापारी शहरामधले बऱ्या प्रमाणात मतदार बदलतात आणि पक्षी बदलाबदली होते, त्यांच्याच भरवशावर बऱ्याचदा निवडणूक होते आणि उमेदवार निवडून येतात. पण आज परिस्थिती अशी आहे की भूषण कावसनकर यांनाही व्यापाऱ्याचा सपोर्ट आहे, सूरज लोळगे स्वतः व्यापारी आहेत त्यांनाही व्यापाऱ्याचा सपोर्ट आहे आणि दत्ता गोर्डे हे मराठा समाजाच्या मोठ्या घटकाचे प्रतिनिधित्व असल्यामुळे मराठा मुस्लिम या एकीकरणाच्या मतामध्ये जवळपास 12,000पेक्षाही जास्त मतं आहेत आणि परिणामी याचं गंभीर नियोजन विरोधी पक्ष करतायत, कारण एक गठ्ठा एवढी मतं जर पडली तर याची मोठी अडचण विरोधी पक्षांना होणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये कोण उमेदवार कुठला देतील, त्यांचा दावा काय असेल, त्यांना येणाऱ्या काळामध्ये काय प्रतिवाद वाद करावा लागेल हे आता येणारा काळ ठरवेल. मात्र वेगवेगळ्या पक्षांकडून कुठले उमेदवार दिले जातील, त्यानंतर आपला उमेदवार असेल असं एकमेकावर अवलंबित्व आहे असं सध्या तरी दिसतंय. उबाठा गटाकडून आणि सगळ्यांचं नियोजन, सगळ्यांची व्यूहरचना ही फक्त एकटा दत्ता गोर्डेंच्या बाजूला दिसते. दत्ता गोर्डे हे केंद्रस्थानी आहेत. त्यांना पक्षाने तिकीट दिल्यास भाजपकडून कोण असेल? भाजपचं नियोजन ठरलेले सूरज लोळगेच असतील, परंतु त्यांची रणनीती आहे की दत्ता गोर्डेंना कसं घेरावं लागेल, त्यासाठी त्यांचा प्रयत्न. जर भूषण कावसनकरला शिवसेनेकडून दिलं तर त्यांना कसं घेरायचं यासाठी त्यांचा प्रयत्न. तुषार पाटलांना जर दिलं तर मग काय करायचं? तर हे सूरज लोळगे यांचे सर्वपरीनं नियोजन चालू आहे. दत्ता गोर्डे अत्यंत सक्षम उमेदवार आल्या असल्यामुळं त्यांच्या खालचे जे सगळे नगरसेवकाचे दावेदार आहेत ते फक्त दत्ता गोर्डेंच्याच नेतृत्वात लढायला तयार आहेत. इतर उमेदवार दिल्यास आम्ही लढणार नाहीत अशा प्रकारचाही एक सूर उठलेला आहे. आणि जनतेमध्ये आता मोठ्या प्रमाणात उत्सुकता आहे की येणाऱ्या काळामध्ये काय असेल. आणि विशेष म्हणजे आता विधानसभेचं जर मागचंच उदाहरण पाहिलं तर विधानसभेमध्ये प्रचंड संघर्ष होऊनही अत्यंत थोडीशी लीड ही विलास भुमरे यांना मिळालेली आहे. त्यामुळे दत्ता गोर्डेंना बऱ्या प्रमाणात शहरांनी तारलं होतं. म्हणून पैठण शहरामध्ये गणित हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामीणमधल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर सुद्धा प्रभाव पाडणार असल्यामुळे पैठण शहरामध्ये दत्ता गोर्डेंच्या भोवती सध्या राजकारण फिरतंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि जनतेमधून एक वेगळा सूर आहे की विरोधक जगला पाहिजे, हे एक नवीन टॅगलाईन आता सुरू झालेली आहे. आणि त्यामुळे कदाचित सहानुभूतीची मोठी लाट दत्ता गोर्डेंच्या बाजूलाही दिसते. अशा काळामध्ये अत्यंत राजकारणामध्ये मुरुब्बी असलेले संदीपान भुमरे, लोकसभेचं रणनीती आणि या विधानसभेची रणनीती अत्यंत यशस्वी पार पडलेले आमदार विलास भुमरे हे एका बाजूला आहेत. मागच्या नगराध्यक्षाच्या काळामध्ये अत्यंत चांगल्या मतांनी निवडून आलेले सूरज लोळगे यांची रणनीती परिपूर्ण आहे, ते दुसऱ्या बाजूला आहेत. आणि तिसऱ्या बाजूला लोकसहानुभूती आणि दोन विधानसभांचा लढलेला अनुभव, नगरसेवकाच्या काळातील आणि नगराध्यक्ष काळातील पैठण शहराचा अनुभव दत्ता गोर्डेंच्या बाजूला आहे. आणि अशा या संघर्षामध्ये आता रणनीती आणि जननीती काय असेल हे आपल्याला आणखी 12 तारखेनंतर अधिक स्पष्ट जाणवेल. तोपर्यंत प्रत्येक उमेदवाराला आपल्या शुभेच्छा आहेत. यानंतर जो संघर्ष असेल तो जसा जसा पुढे जाईल, जनमत जसं ठरत जाईल, या कुचरवट्यातून आपण सगळ्यांना सांगत राहू. नमस्कार.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.